श्री शिवाजी हायस्कूलमध्ये 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. कडेगाव तालुक्यातील चिंचणी येथील श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी अंबक इथं 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कडेगाव तालुक्यातील आदर्श केंद्र क्रमांक 055 म्हणून श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी अंबकची निवड करण्यात आली. या उपक्रमात योग प्रात्यक्षिके संपूर्ण जिल्ह्यामध्ये लाईव्ह टेलिकास्ट करण्यात आली होती. यावेळी सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे व कडेगाव तालुक्याचे बीडीओ प्रशांत राऊत यांनी चिंचणी हायस्कूलच्या व्यवस्थापनाचं कौतुक केले. चिंचणीचे लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट रमेश मदने, दत्तात्रय माने उपसरपंच, सचिन कांबळे ग्रामसेवक, लालासो पाटील विस्तार अधिकारी, डॉक्टर सुनीता डुबल, सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्राथमिक आरोग्य विभाग, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचणी अंबक, हनुमंतनगर, वाजेगाव या केंद्रातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांनी तसेच ग्रामस्थ अत्यंत उत्साहानं सहभाग नोंदवला. यावेळी केंद्रप्रमुख गोपाळराव होनमाने, विद्यालयाचे मुख्याध्यापक SV Patil, पर्यवेक्षक BD Honmane, केंद्रातील सर्वच प्राथमिक शाळांचे मुख्याध्यापक व स्टाफ, विविध शाळांमधील सर्व विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या योग प्रसंगी विद्यार्थ्यांना योग गुरु म्हणून विद्यालयातील शिक्षक GV Ghuge यांनी मोलाचं मार्गदर्शन केले. CD Shingade यांनी मुलांच्या बैठक व्यवस्थेचं व्यवस्थापन पाहिले, तर सूत्रसंचालन राहुल कुंभार यांनी केले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.